औषधींमध्ये तुम्ही वात गजांकुश रस, महारासनादी कषाय, महावात विध्वंसक रस, रासनादी कषाय, रासना एरंडादी कषाय, शंखभस्म यासारखे बरेचसे औषधी असतात. जर तुम्हाला कॅल्शियमची कमतरता असेल, त्यामुळे जर वाताचं दुखणं असेल तर खायच्या पानामध्ये साधारणतः चण्याच्या आकाराचा एवढा चुना घ्यावा, तर त्यासोबत अजून एक वेलची, एक लवंग घ्यावे आणि ते पान चावून चावून खावे आणि मग त्याचा रस सुद्धा गिळून घ्यावा आणि पान सुद्धा खाऊन टाकावे. त्यामुळे वाताचं दुखणं, सांधेदुखी कमी व्हायला मदत होते. या व्यतिरिक्त अर्धा चमचा दालचिनीचं चूर्ण मधासोबत चाटून घ्यावे. साधारणतः रोज सकाळी उपाशीपोटी हा उपाय करावा. त्यानंतर हळद. हळद ही अँटी इन्फ्लॅमेटरीसाठी अतिशय उपयुक्त आहे. सांध्यांचं दुखणं आणि त्या ठिकाणची सूज कमी व्हायला हळद ही अतिशय उत्तम आहे. तर तुम्ही कोमट दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून ते पाणी पिऊ शकता. ज्या ठिकाणी सांध्यांना सूज आली आहे त्या ठिकाणी आंबे हळदीचा लेप तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्या आहारामध्ये खारी, खोबरं, बाभळीचा डिंक यांचा समावेश करावा. कॅल्शियम कमतरतेमध्ये अजून तुम्ही घरच्या घरी काय करू शकता याबद्दलचा व्हिडिओ मी बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा. तसेच गुडघेदुखीवर आपण अजून घरगुती काय उपाय करू शकतो याबद्दलची देखील मी माहिती.